हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने घेवड्याची भाजी दाखवणार आहे, मी कशी बनवते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या घेवड्याच्या शेंगा आहेत त्या आपण अशा उघडून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये किडा वगैरे आहे काय बघायचं आधी, आणि पूर्ण सगळ्या आधी उघडून बघायचं सगळं आणि नंतर कट करून घ्यायचं असं. तर मी आता कट करून घेतलेलं आहे, चांगलं स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि त्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि मग इथे मी कढई ठेवलेली आहे तापत आणि त्याच्यावरती ह्या धुतलेल्या शेंगा भाजून घ्यायच्या चांगल्या. तर मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मग कढईमध्ये मी त्या मस्तपैकी भाजून घेणार आहे. भाजल्यामुळं खूप छान होते ही भाजी. तुम्ही बघू शकता इथे न भाजता पण करतात, पण तुम्ही जर भाजून केली तर खूप छान होते आणि टेस्ट त्याला वेगळी येते. बघू शकता इथे. तर असं मीडियम गॅस ठेवलेला आहे मी. मीडियम गॅसवर असं परतवून घ्यायचं चांगलं, भाजून घ्यायचं. एक 5 मिनटं भाजायचं, जास्त हाय ठेवायचं नाही गॅस, नाहीतर मग करपू शकतात शेंगा. तर त्याच्यामधलं थोडंसं पाणी सुकलं ना की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा थोडंसं तेल घालायचं, एक छोटा चमचा, आणि नंतर त्याच्यानंतर आणि थोडंसं परतून घ्यायचं व्यवस्थित. तेल घातल्यामुळं पण असं शेंगा मऊ होतात आणि मस्त भाजल्या जातात. तर थोडंसं जे आपण धुवून घेतलेलं असतं ना त्याचं थोडं पाणी आटल्यानंतरच तेल घालायचं वरून आणि मग आणि 5 मिनटं भाजून घ्यायचं. तर आता आपलं भाजलेलं आहे, तर आपण भाजी बनवूयात. तर कढई मी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे.
त्यानंतर आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा. तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता पण टाका, कढीपत्त्यामुळे खूप मस्त टेस्ट येते. तर ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि मग हे चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. मी गॅस मंद ठेवलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं, फोडणीमध्येच मीठ टाकायचं, म्हणजे कसं कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होतो आणि शिजतो चांगला मीठ घातल्यामुळं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे भाजून घेतलेले आहेत शेंगा, तर त्याच्यामध्ये त्या टाकून घ्यायच्या आणि मिक्स करायचं चांगलं. चांगलं हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं. याच्यामध्ये आत्ताच पाणी घालायचं नाही. झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. तर 5 मिनटं झालेली आहेत, बघू शकता. आणि मग चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर मी भाजलेल्या दाण्यांचा कूट टाकते थोडासा, एक 4 चमचे टाकायचे. खूप छान लागते भाजलेल्या दाण्यांचा कूट जर टाकला नाही या भाजीमध्ये, खूप मस्त होते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं. पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आणि चांगली शिजवून घ्यायची भाजी. बघू शकता इथे. तर आपण झाकण ठेवूयात आणि एक 5 ते 10 मिनटं आपण शिजू द्यायची भाजी. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि ते तुम्ही पाहू शकाल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर 5 मिनटानंतर आपण चेक करायचं.
आणि मग परत झाकण ठेवायचं, अजून शिजलेली नाही आहे भाजी, आणि परत एक 5 मिनटं शिजू द्यायची. तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे, शिजलेली आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे. बघू शकता मस्त टेस्टी होते ही भाजी, नक्की करून बघा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.